श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. येणारा प्रत्येक दिवसच आता आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सणवार चालू आहेत आणि प्रत्येक दिवसामध्येच काही ना काहीतरी महत्त्व आहे. तर उद्या आणि परवा 22 आणि 23 या तारखेला येत आहे पिठोरी अमावस्या. या अमावस्येचं महत्त्व तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यासोबतच आहे 22 तारीख म्हणजेच राहूचा नंबर आहे. 2 आणि 2 4 4 होतात आणि तो आहे राहूचा नंबर, तो पैसा देणारा ग्रह आहे. त्याचीसुद्धा आपल्याला हे करायचे आहे, प्रार्थना करायची आहे उद्या किंवा पूजा करायची आहे. मनातल्या मनात त्याच्यासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याच्यासोबतच आपल्याला माता पार्वतीच्या समोरसुद्धा आपल्या मंदिरासमोरच उभं राहून माता पार्वतीला भक्तिभावे पूजा करायची आहे माता पार्वतीची, आणि तिला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांचं आयुष्य वाढण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याच्यासोबतच मी तुम्हाला एक असा जादुई उपाय सांगणार आहे की त्या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, घरामध्ये म्हणजे आता प्रत्येकाच्याच घरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पितृदोष असतो, तर पितृदोषासाठी काय उपाय, कितीही उपाय केले तरी असं कधी कधी वाटतं की हे काही ना काहीतरी प्रॉब्लेम होत राहतात किंवा लग्न करण्यामध्ये अडचणी येतात किंवा जर एकत्र कुटुंब असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा भांडणं होतात किंवा मुलं अभ्यासात लक्ष देत नाही आहेत किंवा त्याच्यासोबतच जॉबचासुद्धा प्रॉब्लेम होतो. कारण पितृदोष हा असा दोष आहे की तो आपल्याला समजून येत नाही की का आपण असाच विचार करत असतो की आपल्या घरामध्ये का असं होतं आहे किंवा का कशामुळे आपल्या घरामध्ये अशा अडचणी येत आहेत. खूप छोट्या छोट्या अडचणीसुद्धा येत असतात. पैसा आला तर तो टिकत नाही किंवा अशा बऱ्याच अडचणी असतात की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो. तर असे अमावस्या किंवा पौर्णिमा म्हणा किंवा असे चांगले दिवस असतात जे की ज्याच्यामुळे आपण एखादा उपाय केला तर आपला तो उपाय फलदायी ठरतो आणि आपल्याला त्याच्यामधून एक थोड्याफार प्रमाणामध्ये सुटका मिळते किंवा त्याच्यामध्ये थोड्या फार प्रमाणामध्ये आपली प्रगती होण्याचे मार्ग मोकळे होतात. तर आजच मी तुम्हाला असाच एक छानसा आणि छोटासा उपाय सांगणार आहे, तो नक्की करा. पिठोरी अमावस्या दिवशी 100 पटीने तुम्हाला त्याचा लाभ होईल हे मात्र नक्की. तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला आजचा उपाय सांगते. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक पेपर, व्हाईट घ्या किंवा पिवळ्या कलरचा घ्या. पिवळ्या कलरचा असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर व्हाईटच घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक पेन, पेन ब्ल्यू कलरचाच हवा, ब्ल्यू कलरचा एक पेन. त्याच्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक लाल कलरचा धागा, लाल कलरचा धागा किंवा तुमच्याकडे जर घरात कलावा असेल तर कलावा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पेपरावरती तुम्हाला तुमच्या 3 इच्छा लिहायच्या आहेत ज्या की तुम्हाला झालेल्या आहेत, म्हणजे ह्या माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. घरातल्या कोणत्याही व्यक्तीची तुम्ही इच्छा लिहू शकता, पण ती प्रेझेंट टेन्समध्ये लिहायची. पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, एक इच्छा जर समजा जर एक इच्छा माझी आहे किंवा आपली स्वतःची एक इच्छा आहे, तर आपली स्वतःची जी बर्थ डेट आहे, जे आपले जन्मदिनांक आहे त्या दिनांकाची, फक्त दिनांक, साल किंवा महिना नाही, दिनांकाची जी आपली दिनांक आहे त्याची एक अंकी जर असेल तर ठीक आहे, किंवा म्हणजे 1 2 3 असे 10पर्यंत एक अंकी असेल तर तोच अंक लिहायचा आहे. पण जर डबल अंकी असेल म्हणजे 16, 15, 10, 20 असं असेल तर त्याला मल्टिप्लाय म्हणजे त्याला बेरीज करून एकच अंकी करायचा आहे आणि तो अंक तुम्हाला त्या पेपरावरती लिहायचा आहे. पहिल्यांदा तो अंक लिहायचा, त्याच्यानंतर तुमची इच्छा लिहायची आहे की माझं हे हे काम झालेलं आहे किंवा माझं लग्न झालेलं आहे किंवा माझं घर झालेलं आहे स्वतःचं, माझं खूप सुंदर घर आहे, मला माझ्याकडे माझ्या मनासारखा जॉब आहे असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं 3 वेळा तुमचं नाव खाली लिहायचं आहे, जे काही असेल ते. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणाची जर इच्छा लिहायची असेल तर त्या व्यक्तीचीसुद्धा तुम्हाला बर्थ डेटचं एक अंकी करायचं आहे, तो आपला लकी नंबर असतो, तो नंबर लिहायचा. नंतर त्या व्यक्तीची इच्छा लिहायची, त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं 3 वेळा खाली नाव लिहायचं आहे. कोणत्याही व्यक्तीची तुम्ही इच्छा लिहू शकता त्याच्यावरती, पण त्याची बर्थ ऑफ डेट म्हणजे जन्मतारीख मल्टिप्लाय करून प्लस करून ते एक अंकी झाली पाहिजे असं लिहायचं. त्याच्यानंतर त्याच्या एकाच पेजवरती हे सगळं लिहायचं. पहिल्यांदा माझी झाली, नंतर माझ्या मुलाची जर इच्छा असेल तर त्याचे पण वाढदिवसाची जी तारीख असेल ती एक करून तो अंक लिहायचा आहे. समजा 12 तारीख आहे तर मी 1 + 2 3 होणार, मग ते 3 लिहून त्याच्याखाली त्याची इच्छा, नंतर त्याच्याखाली त्याचं 3 वेळा नाव लिहायचं आहे, असं तुम्हाला करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला तो कागद फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर त्या कागदाला जो तुमच्याकडे घरामध्ये कलावा आहे किंवा घरामध्ये लाल धागा आहे त्या लाल धाग्याने तुम्हाला ते बांधायचं आहे. बांधल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं घरातलं गुलाबजल असेल किंवा साधं पाणी जरी असेल ते थोडंसं शिंपडायचं आहे. थोडंसं जास्त ओला नाही झाला पाहिजे कागद, अशा पद्धतीने थोडंसं शिंपडायचं आहे. ते शिंपडल्यानंतर तो कागद, तो चौकोनी तुकडा जो बांधलेला आहे तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि हातामध्ये घेऊन ज्या त्या इच्छा आहेत त्या पुन्हा एकदा बोलायच्या आहेत. जरी मुलांच्या इच्छा तुम्ही लिहिलेल्या असल्या त्याच्यामध्ये तरी त्या इच्छा तुम्ही वाचल्याच असतील तर त्या इच्छा तुम्ही स्वतः बोलायच्या आहेत की असे असे आहे, ही इच्छा माझ्या मुलाची आहे, माझी आहे आणि अजून कोणाची असेल तर त्या सगळ्या इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत. हातामध्ये तो दोन हातामध्ये असा पकडायचा तो कागद आणि ती इच्छा बोलायची. बोलल्यानंतर तो कागद तुम्हाला उशीखाली ठेवून झोपायचा आहे. उशीखाली ठेवून झोपल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी हा तुम्हाला उपाय कधी करायचा आहे तर 22 तारखेला संध्याकाळपासून ह्या उपायाची तुम्हाला सुरुवात करायची आहे. ही तारीख तुम्हाला मिस नाही करायची, ही तारीख तुम्हाला जाऊ द्यायची नाही आहे. 22 तारखेला संध्याकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तो कागद तर तुम्ही उशाखाली ठेवून झोपायचा आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा संध्याकाळी तुम्हाला तो कागद घ्यायचा आहे, उघडायचा नाही आहे, उघडायचा नाही. तो कागद असाच हातामध्ये घेऊन त्याच्या ज्या त्याच्यातल्या इच्छा असेल त्या बोलायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला त्या बोलून झाल्यानंतर तुम्हाला जे तुमच्याकडे आहे, ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत त्याच्यासाठी तुम्हाला देवाला धन्यवाद द्यायचा आहे. जे काही असेल तुमच्याकडे की ज्याच्याबद्दल तुम्हाला चांगलं वाटतंय की माझ्याकडे हे आहे म्हणून thank you, धन्यवाद देवा, माझ्याकडे ही वस्तू आहे, असं बोलून 4-5 गोष्टींसाठी तुम्हाला धन्यवाद द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा तो कागद उशीखाली ठेवून झोपायचा आहे. असं तुम्हाला जोपर्यंत तुम्ही तुमच्या जे डेट ऑफ बर्थचे जे बेरीज करून जो अंक आलेला आहे, म्हणजे 3 असेल, 4 असेल, 5 असेल किंवा 7 असेल, जो अंक आलेला असेल तेवढे दिवस तुम्हाला ती रिच्युअल करायची आहे. तर तो कागद तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुमची इच्छा पूर्ण हो किंवा न हो, ते तर इच्छा पूर्ण होणारच आहे 100%. पण त्याच्यानंतर तो कागद 5 दिवसानंतर, 10 दिवसानंतर किंवा 9 दिवसानंतर. तर तुम्ही 3 माणसांच्या त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत, तर तिघा जणांच्या वेगवेगळ्या इच्छा आहेत, तिघा जणांचे वेगवेगळे अंक आहेत. तर जो जास्त दिवसांचा अंक असेल, 9 असेल, 10 असेल, तर तेवढे दिवस तुम्हाला ते उशाखाली ठेवून झोपायचं आहे आणि ज्या आपल्या इच्छा आहेत त्या रोज बोलायच्या आहेत. कागद खोलायचा नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर तो कागद 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी जेव्हा तुमचं ते जन्मतारखेचं हे असेल त्या दिवशी तुम्हाला तो कागद काय करायचा आहे, तर पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्हाला तो कागद एखाद्या झाडाखाली मातीमध्ये दाबायचा आहे. जर तुम्हाला त्यामध्ये पिरियड आली तर तो कागद तुम्हाला असं झाडाखाली किंवा पाण्यात सोडायचा आहे. तो कागद तुम्हाला मंदिरामध्ये न्यायचा नाही. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल, हा उपाय जर एखाद्या जेंट्सने केला तर तो कागद तुम्हाला एखाद्या आपल्या मंदिरामध्ये देवाच्या चरणावरती ठेवायचा आहे. फक्त देवाच्या जे हळदी कुंकू असतं ते देवाच्या पायाजवळ ते त्याच्यावरती टाकायचं आणि ते तिथंच ठेवायचं. स्वतःच्या कपाळावरती लावायचं आहे ते हळदी कुंकू आणि तसंच तो कागद तिथे ठेवून यायचा आहे. पण जर तुम्ही लेडीज करत असाल हा उपाय, तर तुम्हाला काय करायचं आहे, तो कागद तुम्हाला पाण्यामध्ये सोडायचा आहे किंवा एखाद्या झाडाच्या आपल्या घरातल्या कुंडीमध्ये सुद्धा दाबून टाकला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय केल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवेल. कारण आपल्या आयुष्यातली जी निगेटिव्हिटी असते ती पिठोरी अमावस्या दिवशी जास्त वाढीला लागते, म्हणजे वाढत असते आणि ती नक्कीच निगेटिव्हिटी तुमच्या ह्या विचार आपल्या मनामधनं निघून जाते आणि ह्या उपायाचा तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी फायदा होईल. तुमची एक इच्छा तरी या दिवशी नक्कीच पूर्ण होईल. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हा कागद, हा फोल्ड केलेला जो कागद आहे तो संध्याकाळी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला उशी खालून काढून आपल्या मंदिराच्या इथे ठेवायचा आहे किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तो इकडे तिकडे कुठेही ठेवायचा नाही आहे.
तर असा होता हा आजचा उपाय. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.